पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे रविवारी रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे करंजी येथील महत्त्वाचे तीनही पाझर तलाव ओव्हरफ्लो होऊन सर्व नदी नाले तुडुंब भरल्याने नदीकाठचे अनेक दुकान, घरं या महापुराच्या पाण्यात वाहून गेले असून शेतकऱ्यांची ट्रॅक्टर, गाय, म्हैस, शेळ्या देखील या पुराच्या पाण्यात वाहून गेल्या आहेत. करंजीमध्ये झालेल्या ढगफुटी पावसामुळे करंजी येथील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. करंजी पाठोपाठ सातवड, घाटशिरस, तिसगाव येथे देखील नदीला मोठा पूर आल्याने दुकानदार, शेतकरी यांचे मोठे नुकसान झाले असून करंजी येथील सुभाष अकोलकर यांचे स्टील फर्निचरचे संपूर्ण दुकान पुराच्या पाण्यात वाहून गेले आहे. तर भाऊसाहेब मोरे, बाबासाहेब मोरे, किसन दानवे, बापूसाहेब अकोलकर, बबन दानवे, राजेंद्र पारे, बाळासाहेब साखरे, शफीक शेख, मुरलीधर मोरे, शरद मोरे, भारत मोरे यांच्या घरात व शेतात पुराचे पाणी घुसल्याने मोठे नुकसान झाले आहे. युवा नेते अक्षय कर्डिले, ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे, एकनाथराव आटकर, संभाजीराव पालवे, शुभम मोटे, माजी सभापती बाळासाहेब अकोलकर, सरपंच रफिक शेख, शिक्षक नेते विजय अकोलकर, युवा नेते आबासाहेब अकोलकर, माजी चेअरमन अशोक अकोलकर, तहसीलदार उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, राहुल अकोलकर, नवनाथ आरोळे, प्रशांत अकोलकर, शेखर मोरे, विकास अकोलकर, विश्वास क्षेत्रे यांच्यासह गावातील तरुणांनी मोठी मदत आपत्तीग्रस्तांना केली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर.
यांचं घर आहे बरं काही जवळ तीनशे गोण्या कांदा होता. पण असं अचानक हा पहाटे चार पर्यंत ना झोपेतच आलं ना ते.
नाही नाही साधारण सहा सहा फुटापर्यंत पाणी होतं. आता काय?
पाणी मला वडीत आहे.
व्हॅन जायची वाहून.
आज आपल्या पाथर्डी तालुका यामध्ये करंजी गाव आहे. काल संध्याकाळी संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात मोठा मुसळधार पाऊस झाला आणि पाऊस काल संध्याकाळी बारा ते एक वाजता चालू झाला आणि आता दहा साडे दहा अकरा वाजेपर्यंत हा पाऊस इतका मुसळधार झाला की आम्ही आता करंजीमध्ये आलो. करंजीमध्ये जर आपण पाहिलं तर इतकी व्यवस्था खराब झाली आहे आणि मोठ्या स्वरूपात आपण पाहिलं की सकाळीपासूनच गावातले नागरिक जसे रात्रीच्या एक वाजल्यापासूनच झोपेतून उठले आणि त्यानंतर आतापर्यंत आपण पाहतो की एवढा मुसळधार पाऊस झालाय की मोठ्या स्वरूपात नुकसान हे शेतकऱ्यांचं झालंय. बऱ्याच लोकांचे डाळिंब असतील, संत्रा असतील, पीक बऱ्याच जणांचे वाहून गेले, काहींचे वावर वाहून गेले, फोर व्हीलर, टू व्हीलर, जनावरांचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जनावर पण बरेचसे वाहून गेले, कांदे वाहून गेले. म्हणजे मोठ्या स्वरूपात आज करंजी गावामध्ये आणि इथल्या आसपासचे काही जवळचे गाव आहेत यामध्ये मोठी हानी आणि नुकसान झालेलं आहे. तर निश्चित आम्ही आता बऱ्याच वेळची गावामध्ये आलो, बरीचशी या ठिकाणी पाहणी केली आहे. पण एवढं मात्र देवाच्या कृपेने चांगलं आहे की एकही मनुष्याला ही हानी नाही झाली, एकही माणसाला कुठल्या प्रकारचा म्हणजे माणसाला तकलीफ नाही झाली, ही तरी मोठी परमेश्वराची कृपा झाली. पण निश्चित आज अवस्था इतकी वाईट आहे, आम्ही फिरतोय, आता परिस्थिती अशी आहे की सगळं वातावरण शांत झालं पाहिजे. आता पाऊस उघडलाय, हळूहळू आपण पाहतो की गावकऱ्यांनी मोठ्या स्वरूपात सहकार्य दाखवलं, अधिकारी लोकांनी पण चांगल्या प्रकारचे वेळोवेळी पोचले, चांगल्या प्रकारचे सहकार्य केलं आणि आज अधिकारी आणि गावकऱ्यांमुळे खरं म्हणजे गाव आपलं हे चांगल्या पद्धतीने म्हणजे सुरक्षित झालंय. तर निश्चित आज मी आदरणीय आमदार कर्डिले साहेबांचं अधिकारी लोकांशी बोलणं झालं. आता मी स्वतःही अधिकारी लोकांशी चर्चा केली. आता हे सगळं वातावरण एकदा शांत झालं की अधिकारी लोकांना सूचना करून पंचनामे, जसं करंजी गावाची सुरुवात जिथून होती तिथपासून तर करंजी गावचं जे शेवटचं टोक आहे तिथपर्यंत एकही शेतकरी असा सोडायचा नाही की त्याचं नुकसान झालंय आणि त्याला भरपाई नाही. प्रत्येक शेतकऱ्याचं ज्याचं ज्याचं नुकसान झालंय, शेतीमध्ये असो किंवा वैयक्तिक ज्याला ज्याला हानी झालेली आहे, काहींच्या टू व्हीलर मोटरसायकल, जेवढं जेवढं आपल्याला पंचनामा करून सरकारकडून मदत मिळवून देता येईल तेवढी शंभर टक्के आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न, हा प्रयत्नच नाही तर ते मिळूनच देऊ मदत, अशा प्रकारचा विश्वास मी या निमित्तानं देतो. आणि सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो की आता सकाळपासून बरेचसे व्हिडिओ करंजी गावाचे संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झालेत. आता करंजी गावाच्या वतीने एवढा सांगतो की एकही मनुष्याला हानी झाली नाही, सगळे सुखरूप आहेत आणि सगळ्यांनी
पंधरा लोक वाचवले का?
पर्यंत सकाळपासून प्रशासनाने एक चांगलं काम केलंय की पंधरा लोक वाहून चालले होते तर त्यांना प्रशासनाने वाचवले.
प्रशासनाने पुरातून
तुम्ही अधिकारी लोक प्रशासनचे तुमचे तहसीलदार साहेब आहेत, त्यानंतर सरकारचं काम केलंय, एन डी आर, सगळे अधिकारी लोक वेळोवेळी म्हणजे कळताच क्षणी आले, तर सगळ्यांचे मनापासून मी आभार आणि धन्यवाद देतो.
तहसीलदार साहेब पण आले, सकाळी आलेले सकाळी.
आणि निश्चितपणे सरकारच्या माध्यमातून एकही मनुष्य ज्याचं नुकसान झालंय त्याला तो पाठीमागं न राहता सगळ्यांना न्याय मिळवून देऊ एवढा शब्द आणि विश्वास या निमित्तानं आपल्याला देतो. धन्यवाद.